नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिबांचे नाही कुणाच्या बापाचे. फक्त दिबांचे, नाही कुणाच्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव फक्त दिबांचे, नाही कुणाच्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव फक्त दिबांचे, नाही कुणाच्या. जमीन कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
हा, इकडे काय पाहिजे होतं? हॅलो, आवाज फुल आहे ना?
कुणाच्या बापाची.
आज आपण या ठिकाणी रॅलीचं आयोजन का केलेलं आहे, तर या विमानतळाला दि. बा. पाटलांचं, राष्ट्रीय नेते दि. बा. पाटील, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव लागावं म्हणून या ठिकाणी आपण सर्व भूमिपुत्रांनी आंदोलन केली, साखळी आंदोलनं केली, उपोषणं केली आणि या विभागामधून महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळ विधान विधिमंडळ विधान परिषद आणि कॅबिनेट या दोन्ही सरकारने त्या ठिकाणी ठराव पास केले, युतीच्या सरकारने आणि आघाडीच्या सरकारने. आणि ज्यावेळेस आम्ही आमची समिती मी समितीमध्ये असताना आम्ही सर्व मंडळी दिल्लीला गेलो होतो आणि त्या ठिकाणी रामशेठ ठाकूर, कपिल पाटील साहेब आणि आमचे प्रशांत ठाकूर ही सगळे मंडळी या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला त्या विभागामधले मंत्री महोदयांनी मार्गदर्शन केलं की तुम्ही राज्य सरकारचा जर ठराव आणला तर आम्ही त्यावर अंमलबजावणी करू आणि राज्य सरकारचा आता ठराव गेलेला आहे आणि राज्य सरकारचा ठराव जाऊन सुद्धा अजून आमच्या नेत्याचं नाव तिथं अधिकृतपणे त्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणून या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच सभागृहामध्ये कपिल पाटील साहेब खासदार असताना, मंत्री असताना सभागृहात विषय काढला होता आणि आज असलेले बाळ्या मामा यांनी सुद्धा सभागृहात प्रस्ताव मांडला आणि त्या त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली, तरी सुद्धा सरकारचे डोळे उघडत नाही. आणि या ठिकाणी असं दिसतंय की त्या जागेवर दुसऱ्या नावाची चर्चा होत आहे असं बाळा मामाला लक्षात आल्यानंतर त्यांनी समाजाची भूमिका घेतली आणि समाजाची भूमिका अशी घेतली तर आज तातडीने चौदा तारखेची हे नियोजन केलं. अतिशय कमी अल्प वेळामध्ये हा नियोजन झालेलं आहे, तरी सुद्धा रॅलीचं नियोजन आज आपण इथे थांबलेलो आहोत. बाळामामा येथे इथे रॅलीला जॉईन होतील, त्यांचं स्वागत केलं जाईल आपल्या सगळ्यांच्या तर्फे आणि इथून ती रॅली सरळ विमानतळाला प्रदक्षिणा घालून जसं इथे समारोप होणार आहे. म्हणून या ठिकाणी विमानतळावर जाऊन आपली जयघोषणा करायची भूमिपुत्रांची. या विमानतळाला नाव राष्ट्रीय नेते दि. बा. पाटील यांचं नाव लागलंच पाहिजे, लागलं. दिबा पाटलाचं नाव विमानतळाला लागलंच पाहिजे. भूमिपुत्रांचा, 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 भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
आगरी कोल्यांचा, आगरी कोल्यांचा.
आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय.
बाहेर डोका कर बाहेर. हा, जय दिबा.
फुल क्राऊड आहे. प्रत्येक नाक्या नाक्यांवर लोक स्वागतासाठी उभे राहिलेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता किती लोक स्वागतासाठी आणि सर्व नाश्ता वगैरे सर्व देत होते.
दिबा पाटील अमर रे.
बघा केवढा क्राऊड आहे. गाड्याच गाड्या आहेत. चाऱ्या बा चारी बाजूने गाड्याच गाड्या आहेत.
मी नवी मुंबईतील गोठिवली गावाजवळ आहे आणि पूर्ण जाम झालेलं आहे इथं. ही आमची गाडी आहे आणि पूर्ण जाम झालेलं आहे पुढं. तुम्ही बघू शकता पूर्ण जाम आहे. गावाजवळ आम्ही थांबलेलो आहे. हे बघा किती ट्रॅफिक लागलेले आहे, जाम आहे सर्व. हे बघा पूर्ण पॅक झालेला आहे, गाड्याच गाड्या. फुल मोसम झालेला आहे. हे बघा, हे बघा केवढ्या गाड्या आहेत. जा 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 जा. हे बघा लांबच लांब गाड्याच गाड्या.
इथं बसलेला आहेत योगेश आहे, संचित आहे, इथं प्रदीप दादा आहे, इथं ड्रायव्हिंग करत आहे उदय दादा आहेत, ड्रायव्हर आले स्वतः स्वतः सेट आहेत.
ड्रायव्हर आणले.
आणि इकडे आम्ही आता हे बघा ट्रॅफिक किती लागली बघा, गाड्यांचं आंदोलन फुल सक्सेस आहे, फुल गाड्यांचा ताफा आलेला आहे. सर्व जेवणाची सोय केलेली आहे फुल.
आणि सुकट
आणि इकडे बघा काय दिलेलं आहे, सुकट आणि भाकरी, दोन भाकरी आणि सुकट, किती खा.
रस्त्याला ते पण रनिंग मध्ये, रनिंग मध्ये, रनिंग मध्ये
हे बघा रनिंग मध्ये म्हणजे फुल सोय, फुल सोय केलेली आहे
दोन भाकरी आहेत आजच्या गावात.
आंदोलनासाठी, फुल सोय आहे.
थांबल्या गाड्या.
बघा इथे आता सर्व जवला भाकरी होते ते त्यांना दिलेले आहेत, सगळे जेवण करायला ज्याचे त्याचे थांबलेले आहेत सर्व. इकडे जेवण करत आहेत सर्व आणि या गाड्या थांबलेल्या आहेत आपल्या सर्व. इकडे दादासा पण जेवण करत आहेत, जवला भाकर खात आहेत. बघा भावा भावांमध्ये प्रेम, दोघे एकत्र बसलेले आहे.
ही जी मजा असते ना जेवणची, अशी बाहेर आल्यावर ती वेगळीच असते.
<laughs> इकडे संचित आहे आणि सगळी जेवायला थांबलेली आहे. प्रत्येक जण भाकरी घेऊन येत आहे, जवला भाकर. हे बघा सर्व रॅली येत आहे. इकडे जासई गावाला जात आहे गाड्या सर्व. इकडे आपण थांबलेलो आहे.
हे बघा, इथं मीटिंग आहे ती या हॉलमध्ये. हो, चला चला, निघालेलो आम्ही, पोचणारच आहे, आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
ठाणे जिल्हा प्रमुख सन्माननीय कुंदनजी पाटील आपण मनस्वी सहर्ष स्वागत आहे. प्रत्येकाच्या अगदी अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पाठीमागच्या परमार्थामध्ये नावाला किंमत नाही. आपला हा एक प्रकारे दि. बा. पाटील साहेबांच्या नावानं परमार्थ सुरू आहे. इथं दिवाचं नाव, त्याच्यात माझ्या अख्ख्या रायगड पासून भिवंडीपर्यंत सर्व भूमिपुत्रांचं नाव आहे. दि. बा. पाटील साहेबांचं नाव आणि त्याच्यात माझं नाव आहे असं समजा. आपण वर असे फील करतो आम्ही जागा, कारण तिथं जाऊन हक्काने बसू शकतो, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. समोर बसलेले अनेक मोठमोठे जे मला दिसत आहेत, त्यांची मी नावं घेत नाही या ठिकाणी आम्ही बसल्यासारखे, तरीही मला वाटतं पस्तीसहून अधिक आसन व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी उपस्थित सगळ्यांनी स्वागत करतो. आदरणीय बाळ्यामामा सूर्यजी म्हात्रे यांचा पवित्र शुभ हस्ते गरगर छत्रपती शिवाजी महाराज की भवानी.
मुंबई महाराष्ट्राला जर का मिळाली असेल आणि त्याच्या पहिल्या फळीचे नेते जर का कोणी असतील तर ते लोकनेते दि. बा. पाटील साहेब होते, हे कोणी विसरता कामा नये. आणि ते आंदोलन त्यांचं विधवा फुफ्फुस निकामी झालं होतं. लंग जर नसलं तर माणूस मरतो, पण एका लंगवरती, एका फुफ्फुसावरती त्यांनी आयुष्य काढलंय. संघर्ष केला लोकांसाठी, आपण विसरता कामा नये. त्याच्यानंतर मगाशी उल्लेख केला नारायण दगडू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षातून कुळ कायदा आला आपल्या चळवळीमध्ये रायगड. लोकनेते दि. बा. पाटील साहेब ज्या महाराष्ट्राला हा कुळ कायदा देऊन बहुजनांना जमिनीचं पालन केलं, शेतकऱ्यांना जमिनीचं पालन केलं, तो एका तालुक्याचा, एका जिल्ह्याचा नेता आहे का? तो महाराष्ट्राचा नेता आहे. आणि त्याचबरोबर पुढचं एक गोष्ट नक्कीच सांगायला आवडेल मला. आज आपला बहुजन वर्ग जो वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, त्याला शिक्षणाचा अधिकार नाकारला होता, त्याला संपत्तीचा अधिकार नाकारला होता, त्याला नोकऱ्यांचा अधिकार नाकारला होता. अशा वेळी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजे. त्यावेळी मंडल आयोगाला देशभराचा विरोध झाला.
आणि मला बोलायची संधी दिली, धन्यवाद. मी एका समितीशी जास्त रामायण घेत नाही, परंतु माझे नशीब समजतो की मी आमदार असताना आणि बाळासाहेब पाटील साहेब विधान परिषद असताना त्या दोन्ही हाऊसमध्ये हा प्रस्ताव पास होऊन दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यावर आमची आता गेल्या वर्षी आम्ही मोठ्या पवार साहेबांकडे मिटिंग केली की काय झालं, त्यांनी आम्हाला माहिती दिलं की एकच नाव आलंय, दुसरं कुठलंही नाव आलं नाही आणि हाच नाव दि. बा. पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला दिलं जात आहे, फक्त उशीर का होतो. आता गेल्या वर्षी पुण्याचा एक एअरपोर्ट आहे लोहगावचा, त्याला एक जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे, तो एक प्रस्ताव तसाच पेंडिंग पडलेला आहे. म्हणजे सरकार फक्त निवडणुका आल्यावर हे अशी घोषणा करते, एकीकडे वारकरी समाज वेगळीच करून ठेवलेलं आहे, त्यांना संत तुकाराम महाराजांचं नाव लावून म्हणून सांगितलं, त्यांना तसंच असे ठेवले. आगरी समाजाचं नाव काय वेगळीच करून ठेवलेलं आहे. माझा माझ्या तरुण बांधवांना विशेषतः एक विनंती आहे की हे लोक आपल्याला असे गृहीत धरून ठेवतात, आपल्याला बॉडीगार्ड म्हणून फिरवतात मागे मागे, आणि आपण तेवढे कुठे फिरतो आणि विसरून जातो. माझ्या सर्वांना विनंती, समाज जेव्हा समाजाचा विषय तेव्हा या सर्व नेत्यांना भरपूर द्यायला सांगितलं. वेगळं तुम्ही पाहिलं असेल मराठा समाज आता एकवटला, मुंबई बंद केली अक्षरशः. मी खात्रीने सांगतो, मुंबई बंद करायला आपल्याला मुंबई जायची पण गरज नाही. काय म्हणणार तिथं जर भिवंडी एकत्र झाली आहे, मुंबई विमानतळ सुद्धा आपण हे केलं, परंतु या गोष्टीसाठी आपल्याला तयार व्हावं लागेल. एवढंच तुम्हाला सांगतो की येत्या काळात निसंदेह याचं जर लोकार्पण होणार असेल तर ते आपल्या दिबाबाबांचे नाव केल्याशिवाय होऊ द्यायचं नाही. हा चंद्रभागा तालुक्याला आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं असेल, काय करावं लागेल ते करू. आपल्याला काय मराठवाड्याच्या भाकरी बोलायचं नाही, आहे ते डेव्हलप होईल मस्त ते ठिकाणी म्हणून, परंतु एक गोष्टीने आपल्याला परवानगी दिवसाचा विषय जर आपण व्यवस्थित जागेवर गावोगावी या करून पेटवलं तर मला निश्चित खात्री आहे की तुम्हा सर्वांच्या साथीने नक्कीच आपल्या या आंदोलन यशस्वी होईल. अशीच आपण एकत्र राहूया. माझी एक मामा आणि संजय भाऊ विनंती की काही गोष्टी काही केसेस आपल्या आंदोलनावर झालेले आहेत. आमचे अभिनेते मयुरेश कोटकर त्याच्यावर पण केसेस झालेले, त्यानंतर कॉर्पोरेशन प्रयोग वगैरे करावं लागेल.
विमानतळाच्या टप्प्यात आहे, विमानतळाचं नाव टप्प्यात आहे. हा टप्पा आपल्याकडून सुद्धा काम आहे आणि हा टप्पा त्यांनी अचूक ओळखलेला आहे. आणि त्याचबरोबर हा टप्पा ओळखून अगदी संसदेत या संदर्भात मागणी केलेली आहे. मात्र संसदेत सुद्धा माहिती देताना
हे सगळं दाखवायला परिस्थिती नाही, परंतु तरी सुद्धा आज या ठिकाणी छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर तुमचे आमचे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे आणि देशाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब आणि त्यांच्या कार्यात ज्यांनी लोकांना स्वीकारलं ते स्वर्गीय नामदेवजी रघुनाथ भगत, रघुनाथजी अर्जुन ठाकूर, महादेवजी हिरा पाटील, केशवजी महादेव पाटील, कमलाकरजी कृष्णा पाटील या सर्व त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून मंचावर उपस्थित सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील, सन्माननीय खासदार संजयजी पाटील साहेब, सन्माननीय राजूदादा पाटील, अतुलजी पाटील, बालादादा पाटील, भावनाताई घाणेकर, मनोजजी मोदी, क्रांतीराजजी कडू, राजेंद्रजी पाटील, राजारामजी पाटील, कदाचित एखादं नाव चुकून राहिलं असेल, खास करून राहिलंच तर त्यांचं खूप मोठं योगदान हे सगळं रॅली काढण्यासाठी झालंय. ते परेशदादा क्रांती कोळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत.
उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, समाजातील प्रमुख, आणि आज जे आपण बोलतो ना, अभिलेख तो कमी नाही आणि दि. बा. पाटील साहेबांचं नाव नाही लागलं ना, तर माझं आव्हान आहे सरकारला पण, तुम्ही उद्घाटन करून दाखवा, करून दाखवा ना. अरे आमचे पाच पाच हुतात्मे झाल्या, आमचे पाच पाच हुतात्मे झाल्या, आणखी पंधरा वाया पण तयार होतो आम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना, अरे जेव्हा मी पंचवीस वर्षाचा होतो ना, तिथे राजेंद्र स्वामी साहेबांच्या त्याच्यात जायचो, ते बोटीपासून ते इथपर्यंत कसं जायचो मला पण माहिती आहे, पण मी जायचो आणि एक अभिमान वाटायचा की माझे समाज बांधव हे होतात, परंतु राजकारण दुसरं. आणि याच्या देशामध्ये अजिबात राजकारण घुसू द्यायचं नाही, अजिबात नाही. बाहेर जर या व्यासपीठावर बोलला ना, तर मी राष्ट्रवादीचा खासदार आहे, हाकलून दे मला या व्यासपीठावर, अजिबात नाही. हे व्यासपीठ भूमिपुत्रांचं आहे, समाज बांधवांचं. आज येत्या दोन ते तीन दिवसात एक शिष्टमंडळ, तुम्ही जसं सांगा तसं आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटायचे. दोन ते तीन दिवसात, मंगळवार किंवा बुधवार, फक्त माफ करा सोमवारी जर आमचं आंदोलन आहे म्हणून काय नाशिकला जायचं आहे, म्हणून मंगळवार किंवा बुधवार दोन्ही दिवसातून एक दिवस मी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतो. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपण एवढंच सांगायचं, आणि एवढा मोठा मराठा समाजाचा जटिल प्रश्न, एवढा मोठा प्रश्न तुम्ही सोडवला ना, तर मग आमचा किती मोठा प्रश्न आहे हो? अरे आमच्या दि. बा. पाटील साहेबांचं नाव दिलं ना, तर त्या विमानतळाची उंची वाढणार आहे. दि. बा. पाटील साहेबांची नाही, दि. बा. पाटील साहेब राष्ट्रीय नेते होते. अरे मी छाती ठोकून मीडियाला सांगितलं, दाखवा हो, असे किती समाज सुधारक या देशात होऊन गेले ज्यांनी अशा प्रकारची किती कामं देश पातळीवर केल्या, मला नावं सांगा. आज मी सांगतो, मीडियाने दाखवून द्यावं असे किती नेते आहेत. मी सगळ्या समाज सुधारकांचा, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा, सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा मान सन्मान करतो, परंतु माझ्या नेत्यांनी जेवढी कामं केल्या एवढी कुठल्याच नेत्यांनी कामं नाही केली. एक शासनाकडून एक पुरस्कार मिळू नये, काय हो असेल काय काम? शासनाकडून एक पुरस्कार मिळू नये माझ्या नेत्याला, जिवंत असताना नाही, मरणोत्तर पण पुरस्कार मिळू नये.
सांगा ना, किती शर्मीची बाब. ही देखील मागणी आम्ही करायची, ही देखील. आणि हे तर पाहिजेच हो, विमानतळाचं नाव हे तर करायलाच लागेल यांना. मी तुम्हाला सांगतो, आज ज्या संख्येने तुम्ही आलात ना, आजचे मी कार्यकर्ते पाहिले पाहिले दहा ते पंधरा हजार लोक होते. अरे तुम्ही एक एकाने शंभर लोकांना सांगितलं ना, दहा ते पंधरा लाख लोक होते. पुढे बारा वाजता टाकू सरकारचे लक्षात ठेवा. मागच्या याच्यात मला आमच्या भगिनींनी सांगितलं, मागच्या आंदोलनात केसेस झाल्या का झाल्या ते मी विचारलं नाही केस. या आंदोलनात एक केस होणार नाही. आपण परमिशन घेतलेलं आहे, कायद्याचं सुद्धा पालन करतोय. आम्ही कायद्याचा सन्मान करतो ना, आणि कायद्यानेच मागतो. हे हे कायद्यानेच मागतो. हा आमचा हक्क आहे, भीक नाही मागत, हा आमचा हक्क आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, असं एकत्र राहिलो. आज जे आले नसतील हरकत नाही, त्यांना पुन्हा मी भेटेल, मी पुन्हा विनंती करेन. अरे मला पक्षभेद जातीभेद काही करायचा नाही. मी पुन्हा त्यांना भेटेल, पुन्हा विनंती करेन, जोपर्यंत दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागणार नाही तोपर्यंत या सगळ्या नेत्यांच्या हातापाया पडेल. आणि त्यांना त्यांच्याप्रती आदर आहे, सन्मान आहे. या समाजाविषयी आपलं काहीतरी देणं लागतो याची जाण असेल तर सगळ्यांनी या व्यासपीठावर यावं, सगळ्यांनी यावं. आणि वेळ नाही हो, तीस तारखेचं उद्घाटनाचं घाट घातलंय, फक्त पंधरा ते सोळा दिवस बाकी.
अरे जमीन आमच्या हक्काचे, अरे कोण बोलतो देणार नाही. नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे. अरे विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचे नाव, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचे नाव. चलो जासई.
परत परत बरं मी म्हणजे तीस तारखेला सुरू होईल विमानतळ असं तुम्हाला वाटतं का? आणि आणि असेल तरी पण एक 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 मुद्दा म्हणजे टेक्निकल मुद्दा आहे थोडासा, की जर विमानतळ सुरू होत असेल तर त्याच्या अगोदर अर्थातच तिकिटांची बुकिंग होते, मग तेच देखील चौकशी केली पाहिजे की बाबा तिकिटांची बुकिंग म्हणजे म्हणजे किमान दोन तीन महिने अगोदर बुकिंग चालू होते.
आग लावून टाकू, आग लावून टाकू. नाही झाली, कुठेच झाली नाही. नाही, तीन महिने बुकिंग असतो.
काय
मला पहिल्या विमानात बसायचं आहे, मला बसायचं, प्रत्येकाची इच्छा आहे.
नवी मुंबई विमानतळ
पण दिबांचं नाव नाही दिलं ना, पहिला बसायला जातो मरेल, तो क्रॅश होईल, तो विमान क्रॅश होऊन पडेल.
हा म्हणजे डायरेक्ट.
दिबांचं नाव नाही दिलं तर विमान उडेल, तो लगेच पडेल आणि सगळे मरतील. हा.
तर म्हणजे या ठिकाणी आपण खरं म्हणजे चर्चा केलेली आहे, ते आंदोलन देखील आपल्याला.